नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह श्रीकांत मोरे यातील कविता 15वी, सामर्थ्यवान व्हा. अश्रू अनावर झाले वाहू द्या, अश्रू अनावर झाले वाहू द्या, अन मन मोकळे करून सामर्थ्यवान व्हा, अन मन मोकळे करून सामर्थ्यवान व्हा. मनाला युद्ध करू द्या, मनाला युद्ध करू द्या, स्वतःशी जिंकून अधिक सामर्थ्यवान व्हा, स्वतःशी जिंकून अधिक सामर्थ्यवान व्हा. मनाला ऐकून घ्या, मनाला ऐकून घ्या, इतर सर्व सोडून द्या. मनाला ऐकून घ्या, इतर सर्व सोडून द्या, अधिक सामर्थ्यवान व्हा. प्रेम साऱ्यांना वाटा, प्रेम साऱ्यांना वाटा, इतरांसाठी प्रार्थना करत सामर्थ्यवान व्हा, इतरांसाठी प्रार्थना करत अधिक सामर्थ्यवान व्हा. सोडू नका मनाचा प्रामाणिकपणा, सोडू नका मनाचा प्रामाणिकपणा. मनात चैतन्य निर्माण करा, मनात चैतन्य निर्माण करा, तसे अधिक सामर्थ्यवान व्हा, तसेच अधिक सामर्थ्यवान व्हा. वादळाचा तडाखा विचारून येत नाही अशा वेळेस, वादळाचा तडाखा विचारून येत नाही अशा वेळेस मनाची ढाल करून निर्णय घ्या, मनाची ढाल करून निर्णय घ्या, अधिक सामर्थ्यवान व्हा. चिंतन मंथन केले की अंतर्बाह्य बदलून, चिंतन मंथन केले की अंतर्बाह्य बदलून मनाला विचाराने प्रचंड सामर्थ्यवान करा, मनाला विचाराने प्रचंड सामर्थ्यवान करा. बुद्धिबळाच्या पटावर वजीर नाही पण राजाला जपावे लागते, बुद्धिबळाच्या पटावर वजीर नाही पण राजाला जपावे लागते. यशस्वी माघार घेऊन अधिक सामर्थ्यवान व्हा, यशस्वी माघार घेऊन अधिक सामर्थ्यवान व्हा. रणांगणावरचे युद्ध आधी मनात जिंकून घेऊन अधिक सामर्थ्यवान व्हा, रणांगणावरचे युद्ध आधी मनात जिंकून घेऊन अधिक सामर्थ्यवान व्हा, अधिक सामर्थ्यवान व्हा. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.